शेतकरी मित्रांनो, माझं नाव संतोष नटकुट आहे. मी Yashoda hybrid seed private limited, Hinganghat या कंपनीमध्ये प्लांट ब्रीडर या पदावर कार्यरत आहे. गेली 5 वर्षापासून 2020पासून आम्ही बोलगार्ड टेक्नॉलॉजीवर काम करतो आणि आमच्या कंपनीचं बोलगार्ड टेक्नॉलॉजीचं जे वाण आहे चमको, हे या चमको वाणाबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. चमको हे वाण उभाट वाढणार आहे. सध्या इथं जे चमको आपण प्लॅन्टिंग केलेलं आहे 3x3वर केलेलं आहे. हे वाण 3x3वर पण प्लॅन्टिंगसाठी उपयुक्त आहे आणि 3x2 feet यावर पण प्लॅन्टिंगसाठी उपयुक्त आहे. 3x2वर जर तुम्ही प्लॅन्टिंग केलं तर झाडाची संख्या वाढणार आहे, त्याच्यामुळे अत्याधिक उत्पादन घेण्यास तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. या वाणाचं हे वैशिष्ट्य असं आहे की हे वाण उभं वाढणार आहे. याच्या ब्रँचेस जे आहेत हे जास्त फैलणाऱ्या नाही आहेत, शॉर्ट सिम्पोडियल ब्रँचेस आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ बोंड धारण करण्याची क्षमता आहे. आणि याच्यामध्ये जे बोंडाची साईज आहे हे अत्याधिक साईज आहे, सगळ्यात मोठं बोंड या व्हेरायटीचं आहे आणि या बोंडाचं वजन 6 ग्रामच्या वर येते. असं हे चमको वाण आम्ही तुम्हाला प्रस्तुत करत आहोत. याचा जो कापूस आहे हा ओपन पण एकदम चांगल्या प्रकारे आणि सुलभ प्रकारे याचं ओपनिंग होते. खिलाव चांगला आहे आणि वेचणीस एकदम उपयुक्त आहे. 2 बोंडातील अंतर हे कमी आहे, 2 फांद्यातील अंतर कमी आहे. शिवाय याच्यावर 1 ते 3 मुख्य फळ फांद्या आणि 20 ते 22 पर्यंत उपफळ फांद्या आहे आणि याच्यावरती पानाची संख्या ही कमी असून रस शोषण करणाऱ्या किडीस हे वाण कमी प्रमाणात बळी पडते. शिवाय याच्यावर बॉलवॉर्म पण अटॅक कमी प्रमाणात न आल्यासारखाच तुम्हाला दिसणार आहे आणि बोंडाचं वजन हे जे आहे ना हे 6 ग्रामच्या वर तुम्हाला मिळणार आहे. आणि बोंड धारण करण्याची क्षमता जास्त असल्यामुळे काय होईल की उत्पादनात तुमच्या भरपूर भर पडणार आहे. तर असं हे वाण शेतकरी बंधूंनो चमको लावून आपला फायदा करून घ्यावा आणि यशोदासोबत.